अगं सगुने पेगार नाही करू नको, गुडघं दुखा लागलं तर माझं गाडी बस तू.
नाही बसणार मी गाडीवरती.
अगं झालं तरी काय मग?
काय नाही झालेलं, माझ्या मागणे येऊ नको सांग. माझं मी बघतो, तुमचं तुम्ही बघा.
हे बना थांब नाही तर बघ तुला सांगतो काय पाहिजे सांग, तुला देतो मी घेऊन.
मला पाहिजे ते दाखवतो चला.
चल बस गाडी, लगीन करून करी वैताग आला तुझ्या संग. बस गाडी नेतो चार दिवसां कुठं ते.
चला चला लवकर चला.
अगं हिकडं आणि कुठे घेऊन आली आहेस मला उन्हात तान्हात?
अहो बांबवड्यामध्ये एकच मोबाईल शॉपी, चार राज्यामध्ये चारशे पेक्षा जास्त दुकान आहे त्यांची.
मला आज दिवाळी करणार माझी वाटते.
अहो या इथं, इथं पन्नास टक्क्यापर्यंत दिवाळीला डिस्काउंट आहे.
तर मंडळीनो, Samsung Galaxy S twenty four F E F E साठ हजारचा फोन आहे, तुम्हाला एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव ला मिळणार. आता इथंच पन्नास टक्के डिस्काउंट मिळाला तुम्हाला. हे आईचा फोन सतरा सिरीज सगळीकडे चालू आहे, सतरा सिरीज हे काहीतरी एकशे पंधरा रुपये ईएमआय वर मिळणार. सतरा हजार रुपयापर्यंत तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तेव्हा कुठला पण फोन घ्यायचा, अहो एक नाही दोन वर्ष तुम्हाला वॉरंटी मिळणार. क्रेडिट कार्ड घेऊन यायची तशी क्रेडिट कार्ड साडेसात टक्क्यापर्यंत डिस्काउंट. तर आता लकी ड्रॉची गरज नाही, कुठला बी मोबाईल घ्यायचा. वय वय वय, त्याच्यावर तुम्हाला कधी अशी चार हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत यातलं कुठला बी एक गिफ्ट मिळणार. वय घ्यायचा आणि घरला जायचं. त्रेचाळीस इंची स्मार्ट टीव्ही आणि या स्मार्ट टीव्ही वर ह्यो साठ हजार रुपयाचा साऊंड बार एकदम फ्री. वय वय, आता काय तुम्ही स्मार्ट टीव्ही बघितलाय का? ब्रँडेड ऍक्सेसरीज वर कनी पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट. हा, जाणार दूर संघटन.